नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. नांदुरा येथे अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटना बुलढाणा जिल्हा आढावा बैठक उत्साहात पार. भारत सरकार विधी न्याय व कंपनी मंत्रालय, दिल्ली यांच्याकडून मान्यताप्राप्त अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटना ग्राहक संरक्षण यांची बुलढाणा जिल्हा आढावा बैठक आज दिनांक नोव्हेंबर तेवीस रोजी नांदुरा शहरात उत्साहात संपन्न झाली. नवीन बस स्टँडजवळील पांडव मंगल कार्यालयाच्या बाजूस निधी अर्बनच्या मागील हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता झालेल्या या बैठकीस जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विनोद गायकवाड हे होते. त्यांनी ग्राहक हक्क, संघटनेचे बळकटीकरण तसेच जिल्हास्तरावरील सुरू असलेल्या उपक्रमांचा आढावा घेत मार्गदर्शनपर विचार मांडले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नंदगोपाल पांडे, डॉक्टर अभिमन्यू वानखेडे यांनी हजेरी लावली. ग्राहक चळवळ अधिक मजबूत करण्यासाठी जिल्हा कार्यकर्त्यांनी केलेले काम आदर्शवत असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी बुलढाणा जिल्हा अध्यक्ष, जिल्हा महिला अध्यक्षा तसेच जिल्ह्यातील सर्व महिला व पुरुष तालुका अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनेच्या आगामी उपक्रमांवर, नागरिकांच्या तक्रारींच्या निवारणावर आणि ग्रामीण भागापर्यंत ग्राहक हक्क पोहोचवण्यावर बैठकीत सविस्तर चर्चा झाली. कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडला.